आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra इमारत बांधकाम कामगारांना शासनाच्या निर्णयानुसार मोफत भांडी संच वाटपामध्ये देण्यात येणाऱ्या भांडी संच संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार आणि एजंटामार्फत प्रत्येक कामगाराकडून कुपनच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याबाबत संघटनेच्या निदर्शनास आल्याने वरील संबंधित अधिकारी, कंत्राटदार, एजंटची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी याकरता दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी बेमुदत आमरण उपोषण आणि आंदोलन करणार असल्याबाबतचे निवेदन जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दल यांना देण्यात आले आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भीय निवेदनात दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचे नमूद केले आहे. याबाबत कळवण्यात येते की माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये दिनांक 3 डिसेंबर 2024च्या अर्जात सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या विविध माहिती संदर्भात अर्ज केला आहे. सदर अर्जात मागितलेली माहिती तपासून उचित कार्यवाही करण्यात येईल. सबब कायदेशीर आणि सनदशीर मार्गांचा आपण अवलंब करावा आणि दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी आंदोलनाचा मार्ग अवलंब करू नये. तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार आपण राहाल याची नोंद घ्यावी, असे सरकारी कामगार अधिकारी वि. मा. गायकवाड यांनी कळवले आहे.
लावा बातमी. अर्ध्या तासात बातमी लागली पाहिजे.
लागते ना लगेच.
आणि त्यात उल्लेख करा, अशा अशा आंदोलनाच्या निमित्त आम्हाला या ठिकाणी 12:30 वाजता बोलवलं होतं बैठकीला. बैठकीला गेलो असताना त्या ठिकाणी कुठलाच अधिकारी उपस्थित नव्हते. तर टाकून द्या.
चालेल.
ते खाडे तर आहे का? ते खाडे पण नाही बघा तिथं. आम्हाला कसं कळवायचं ना, आम्हाला आम्ही कामधंदे नाहीत का आम्हाला?
मॅडम आले, गेलो आले.
आम्हाला काय कामधंदे नाहीत का?
मी क्लर्क म्हणून आहे.
मग तुम्ही कशाला बोलता? आम्ही बोलू ना त्यांना.
बोला म्हटलं, तेच म्हणतोय.
अहो, तुम्ही सांगायची गरज नाही साहेब, मी बोलायसाठी चाललेलं आहे. असं काय करायला लागला तुम्ही शूटिंग? त्यांची परवानगी लागते का आम्हाला? अहो, आम्ही मालक आहोत देशाचे, तुम्ही नोकर आहात. तुम्ही कशाला सांगता आम्हाला?
हो मॅडम.
तुम्ही कशाला सांगता?
अरे तुमच्या की तुम्ही एकदा बैठकीला जाऊन बघा. पोलिसांनी सांगितल्यामुळे आम्ही आलो.
सर, काय आपण शूटिंग करताय का?
विषय भांडी वाटा.